तर हे अशा पद्धतीनं आपण काही चमत्कार.
मी म्हणतो डोळे झाका सगळ्यांनी, डोळे झाकायचे. माझ्या हातात जी वस्तू आहे तिचा रंग बदलणार आहे. माझा विज्ञानावर प्रचंड विश्वास आहे, त्यामुळं चमत्कार होत नाही या विश्वास आहे. माझ्या हातातल्या वस्तूचा रंग
त्यांना करायला दिलं दिवसभर हेच करत बसतील. हां, आपण एक 15 अंक मोजूयात. चला, जेवलाय का नाही वडा? 13, 14. काय वाटते राजवीर?
इथे आपल्याला सुरू करायचं आहे आणि सगळे ताट बसलेले आहेत, हात जोडलेले आहेत सगळ्यांचे, किमान हात मांडीवर तरी ठेवलेले आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या मनात ही अग्नी प्रज्वलित व्हावी अशी इच्छा असायला पाहिजे. आणि जाताना समजा एखाद्याला खोड असत्याच की त्याच्या मनात असते ही आल्या इचलकरंजीवरनं, यांचा जरासा आपण प्लॅन फेल करूया आणि यांचा अग्नी प्रज्वलित नाही झाला पाहिजे असं काहीतरी बघू. महाराज, इथं शुद्ध देशी गाईचं तूप आहे. दीदी तू इकडे ये. इकडे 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 इकडच्या बाजूला. तुझं नाव काय? प्रांजल. तू हळदी कुंकू बघितलेस? बघितलेस काय? आणि डोक्याला लावायचं बुक्का बघितलास काय? तो अग्नी पेटल काय? महाराज, त्वरित अग्नी प्रज्वलित करण्याचं सुरू करूया. सगळेजण हात जोडलेला सगळ्यांचा. मी माझ्या पाठोपाठ तुम्ही मंत्र म्हणायचं आहे. मी मंत्र म्हणणार, माझ्या पाठोपाठ तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. स्वामी SS Maharaj, इथं कोरोची नावाचं गाव आहे. त्या कोरोची गावात स्वामी SS Maharaj नावाचे एक गुरु राहतात आमचे. त्यांनी आम्हाला हे सगळं ज्ञान देण्याचं काम केलेलं आहे. माझ्यासोबत म्हणायचंय, अग्निदेवताय नमः. सोबत सगळ्यांनी म्हणायचं आहे, अग्निदेवताय नमः. सगळ्यांनी एक साथ म्हणायचं आहे, अग्निदेवताय नमः.
अग्निदेवताय नमः. महाराज, या सगळ्यांच्या मध्ये कुणाच्या तरी मनात एखाद्याच्या इच्छा मला दिसत नाहीये, त्यामुळे इथं अग्नी प्रज्वलित होताना दिसत नाहीये. मला असं वाटतंय त्या मुलग्याचं नाव तुम्ही सांगायला पाहिजे, ज्या मुलग्याच्या मनात, आणि एक मुलगी पण आहे त्याच्यामध्ये, त्या एका मुलगीचं नाव आणि मुलग्याचं नाव तुम्ही सांगायला पाहिजे, तर आपल्याला ह्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करता येईल. सगळ्यांनी म्हटलं जाता जाता ज्याच्या मनात नाही आहे हा अग्नी प्रज्वलित होऊ नये असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्या सगळ्यांची नावं महाराज तुम्हाला जाता जाता सांगणार आहेत. तुम्ही सगळेजण म्हटला अग्नी पेटणार पेटणार, नंतर म्हटला की अग्नी कसा पेटेल? विना कॅडापेटीचा अग्नी पेटेल का? शक्य आहे का पेटणं? महाराज, खर तर पोरं हुशार आहेत, पण पोरांना एक गोष्ट लक्षात, तर अग्नी प्रज्वलित व्हायला इथं सुरुवात झालेली आहे. आता अग्नी दिसणार नाही कारण की पेटला काय महाराज? पोरं लगेच टाळ्या वाजवतात, पोरं हुशार आहेत, पण महाराज एक अडचण.